मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जाऊ सगळ्या माता भगिनींना सप्रेम जय जाऊ नमस्कार मी संतोष शिंदे महाराष्ट्रामध्ये तमाम महिलांसाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आणि तमाम महिलांचा मग वेगळे विगल वेगळे कागदपत्र गोळा करण्यासाठी अर्ज भरण्यासाठी किंवा तहसील कार्यालय असेल किंवा माही सेवा केंद्र असेल या ठिकाणी आपोआप वा गर्दी भरपूर झाली कारण कारण प्रत्येक महिला भगिनीला वाटत कि ते पंधराशे रुपये माझ्या सुद्धा खात्यामध्ये आले पाहिजेत मला सुद्धा मिळाले पाहिजेत परंतु शासनाने काही निकष त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत ते निकष पाळणं गरजेचं आहे जे काही विहित नमुन्यामध्ये अंगणवाडी सेविका किंवा मग तहसील कार्यालय या ठिकाणी जे अर्ज सबमिट करायचे आहेत अर्थात अर्ज दाखल करायचे आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काही लोक महिलांना फसवून किंवा त्या कुटुंबाला फसवून काही पैसे त्या ठिकाणी घेत आहेत सर्वप्रथम मी संपूर्ण कागदपत्रांची आणि जो काही शासनाने अध्यादेश अर्थात जी आर काढलेला आहे त्या संबंधी संपूर्ण माहिती देणार आहे पूर्वी जे किचकट नियम होते त्याच्यामध्ये सुद्धा अजून जी आर मध्ये बदल करून अधिवेशनामध्ये काही प्रश्न विचारले तुम्ही आम्ही मी बऱ्याच मुद्द्यांवर ऑब्जेक्शन आपण घेतलेलं होतं आणि सरकारने अजून सुरळीत त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र यासाठी जर कोणी पैसे मागत असेल तर तुम्ही शेवटी व्हिडिओ पाहाच त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय सूचना दिल्या जर कुणी फॉर्म घेण्यासाठी पैसे मागितले तुम्ही भरण्यासाठी कुणाला पैसे दिले तर हा गुन्हा आहे आणि त्या पैसे घेऊन काम करणाऱ्या व्यक्तीवर शंभर टक्के गुन्हा दाखल होईल आणि त्याला जेलची वारी खावी लागेल ही महत्वाची सूचना सर्वप्रथम प्रत्येक माता भगिनींनी किंवा त्यांच्या सहकार्यानी कुटुंबातल्या सदस्यांनी जाणीवपूर्वक लक्षात घ्यावी काय आहे माझी मा लाडकी बहीण योजना तर महाराष्ट्रामधल्या ज्या काही महिला आहेत ज्या काही मते विधवा असतील त्या विवाहित असतील किंवा शेतकरी कष्टकरी कामगार शेतमजूर गृहिणी या ज्या काही महिला असतील आणि ज्यांचं उत्पन्न खर तर जशी नॉन साठी मर्यादा आठ लाखाच्या आतमध्ये पाहिजे तशीच तुम्हाला हे आ, योजनेचा लाभ घेण्यासाठी अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असणं किंवा त्या आतल्याच महिलांना त्या ठिकाणी ते घेता येईल बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने मांडण्याचा प्रयत्न किंवा सुटसुटीत करण्याचा प्रयत्न सरकारकडून प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे मित्रांनो या आणि या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असताना सर्वप्रथम मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो विनंती एवढीच आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन प्रेस करा माझी लाडकी बहीण योजना जी आहे जी मुख्यमंत्र्यांनी तयार केलेली आहे ही फक्त निवडणुकांपुरती आहे का पंधराशे रुपयेच फक्त महिलांना पुरतील का या आणि असंख्य प्रश्नावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे खर तर पंधराशेची मर्यादा ही, ही आठ साडेआठ हजार रुपयापर्यंत केली पाहिजे म्हणजे महिला अजून सक्षम होतील आणि महिला कुटुंबामध्ये सुरक्षित सुद्धा राहतील याचा अर्थ महिलांच्या हक्क अधिकारासाठी महिलांना या पंधराशे रुपयामधून काहीतरी मदत व्हावी म्हणून एका भावाने एका बहिणीसाठी दिलेली ही भेट आहे पण ती पंधराशे रुपयापर्यंतची पर्यंतची आहे हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे पूर्वी पंधरा जुलै पर्यंत ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती त्याची आता मुदतवाढ वाढवलेली आहे ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ही योजना एक्सटेंड केलेली आहे किंवा याची तारीख वाढवलेली आहे म्हणजे आज साधारणतः दोन जुलै आहे आज आजपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे साधारणतः दोन महिने तुम्ही कुठेही गर्दी न करता रांगेमध्ये जास्त न थांबता जे काही विहित नमुन्यात अर्जासोबत जे काही कागदपत्र मागितलेले आहेत बऱ्याच दाखल्यांचा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झाला होता कसे दाखले काढायचे कुठे दाखले काढायचे मग ते वेळेत मिळतील का पंधरा जुलै तर शेवटचीच तारीख आहे मग पंधरा दिवसात तर उत्पन्नाचा दाखलाच यायला लागतो मग हे सगळं शक्य होईल का या आणि अशा सगळ्या प्रश्नावर जी काही गडबड त्या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या लोकांमध्ये झाली होती खास करून महिला भगिनीमध्ये तो संभ्रम दूर करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे महाराष्ट्रात ही योजना लागू झाली आणि याची चर्चा जशी पॉझिटिव्ह आहे तशी निगेटिव्ह सुद्धा आहे पंधरा लाख रुपयाची जशी प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी आश्वासन आणि योजना जाहीर केली होती पंधरा लाख रुपये काय मिळाले नाही परंतु लोकांना पंधराशे रुपये तरी मिळाले पाहिजे यासाठी जी काही धडपड आहे ती लोक करताना दिसते महिलांना पंधराशे रुपये मिळाले पाहिजेत त्यासाठी जे काही अटी ठेवलेल्या आहेत त्या अटी आणि नियम यांचा आपण सविस्तर जर विचार केला तर काय घोषणा आहे काय नियम आहेत आणि काय अटी आहेत ह्या बारकाईनं आपण विचार करू पहिली सर्वात महत्वाची जी काही अट आहे सदर योजनेमध्ये जे काही अर्ज करण्याची मुदत आहे ती एक जुलै दोन हजार चोवीस पासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्थात पंधरा ची तारीख ही आता वगळण्यात आली आहे तुम्ही एकतीस ऑगस्ट पर्यंत हे फॉर्म भरू शकता तशी सुधारणा सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये आल्या आणि तसा सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयाने त्या ठिकाणी आदेश सुद्धा काढलेला आहे पण एक जुलै दोन हजार चोवीस पासून ही जी काही योजना सुरू झालेली आहे जे काही आर्थिक लाभ होणार आहे ते जे फॉर्म भरतील त्यांनाच मिळणार आहे सर्वात महत्वाचा दुसरा मुद्दा या योजनेच्या अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल तुमच्याकडं असणं बंधनकारक होतं नमूद करण्यात आलं होत मात्र राज्य सरकारने आणि एकंदरीत लाभार्थी महिलांची संख्या जास्त पाहून अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदानाचं ओळखपत्र किंवा पंधरा वर्षापूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचा जन्माचा दाखला या चारी पैकी कुठलंही एक कागदपत्र जरी असलं तरी तुम्ही फॉर्म भरू शकता तुम्ही पात्र ठरवू शकता तुमच्याकडे अधिवास दाखला अस असला पाहिजे असं बंधनकारक नाही म्हणजे तुम्हाला रेशन कार्ड असेल मतदानाचं ओळखपत्र असेल किंवा तुमच्या शाळेचा दाखला असेल हे सुद्धा ग्राह्य धरलं जाईल सगळ्यात महत्वाचं तिसरी आठ जी फार महत्वाची होती की या योजनेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पाच एकर शेतीची अट होती म्हणजे पाच एकरच्या वर जर तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येत नव्हता माननीय प्रशासनाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही अट आता शिथिल करण्यात आलेली आहे म्हणजे तुमच्याकडे शेत जमीन असो किंवा नसो तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात महत्वाचं चौथी आठ म्हणजे सदर योजनेच्या जे काही महिला लाभार्थी आहेत त्यांची वयाची मर्यादा एकवीस ते साठ वर्ष अशी होती तुम्हाला माहितीये माझ्या तुम्ही व्हिडिओ पाहतच असाल त्याच्यामध्ये मी स्वतः आक्षेप घेतला होता साठ वर्षाच्या महिलांना काही किंमत नाही का साठ वर्षाच्या महिला त्याच्यावरच्या महिला, महिला ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या बहीण असू शकत नाही का तर त्याच्यावर राज्य सरकारने अजून त्या ठिकाणी दुरुस्ती केली आणि साठ वर्षाच्या ऐवजी पासष्ट वर्ष मर्यादा केली म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ घेता येईल सगळ्यात महत्वाचं परराज्यामध्ये पाचवा महत्त्वाचा मुद्दा ज्या परराज्यामध्ये महिला जन्माला आलेल्या आहेत परंतु त्या महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांचा महाराष्ट्रात अधिवास आहे किंवा महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर इतर राज्यातल्या महिलांनी जर विवाह केला असेल तर त्या सुद्धा या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात म्हणजे महिला कुठल्याही म्हणजे महाराष्ट्राशी संबंधित असेल कुठल्याही जातीची असू द्या कुठल्याही धर्माची असू द्या त्यांना ह्या अटी पूर्ण कराव्या लागतील किंवा त्यांना या, या कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत अजून काही महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या महत्वाच्या गोष्टी म्हणजे सगळ्यात महत्वाची जी अहावे मुद्दा आहे ज्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला सगळ्यात महत्वाची सहावी अट आहे ज्याच्यामध्ये अडीच लाख रुपये पर्यंत आणि त्याच्या आतमध्ये ज्यां शासनाचा जो जी आर आहे शासनाच्या ज्या काही नियम आटी आहेत ते याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सादर केलेले आहेत त्याच्यामध्ये सहावा महत्वाचा मुद्दा जो असा आहे की उत्पन्नाची अट जे अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाची मर्यादा आणि त्याचा दाखला मागितला होता त्याच्यामध्ये राज्य सरकारने अजून शिथिलता आणलेली आहे आणि ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल आणि ज्या रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचे असेल आणि ज्याच्यावर त्या महिलांची नोंद असेल अशा महिलांना उत्पन्नाचा दाखला सुद्धा हा बंधनकारक केलेला नाही म्हणजे उत्पन्नाचा दाखला याच्यातून तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे म्हणजे जे काही धावपळ तलाटेकडे जा तलाटेकडून तुम्ही एक प्रमाणपत्र घ्या मग उत्पन्नाच्या दाखल्याकडे जा मग तो महावीर सेवा केंद्राकडे जातो आणि सगळ्यात महत्वाची लूट तिथच होते आज उत्पन्नाच्या दाखल्याला खर तर शासनाने पन्नास शंभर रुपयाच त्या ठिकाणी ठेवलेत ते अडीचशे ते, ते साडेतीनशे रुपयापर्यंत त्या महावी सेवा केंद्रामध्ये लूट होते आता त्याचा रेट अजून वाढवला त्याने म्हणजे जास्त पैसे घेऊन पंधराशे रुपये तुम्हाला मुख्यमंत्री भावाकडून मिळणार आणि तुम्हाला ह्या कागदपत्रासाठी हजार बाराशे रुपये खर्च करावे लागणार म्हणजे हा जो जे काही नुकसान सर्वसामान्य महिलांचं आहे त्या ठिकाणी हे नुकसान भरून काढण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने त्याच्यामध्ये शिथिलता आणलेली आहे तुम्ही आता गडबडून जायची गरज नाही उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे नसला पण तुमच्याकडं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल मग ते केशिरी असेल किंवा पिवळं असेल तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता त्याच्यामुळं उत्पन्नतेच्या दाखल्यासाठी विनाकारण चक्र मारायची गरज नाही मित्रांनो सगळ्यात सातवा महत्वाचा मुद्दा म्हणजे एका कुटुंबातील समजा एखादी अविवाहित महिला असेल तर तिला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल म्हणजे ही योजना महिलांसाठी महिलांच्या हितासाठी किंवा महिलांना एक सपोर्ट सिस्टीम म्हणून या योजनेकडे पाहता येईल सदर माहिती मी बऱ्यापैकी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगण्याचा सा प्रयत्न केलेला आहे विनंती एवढीच आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक अशिक्षित जरी महिला असेल जिचं शिक्षण झालेलं नाही आणि तिला काही कळता म्हणजे लिहिताही येत नाही किंवा लक्षात येणार नाही त्या महिलेने ही व्हिडिओ अवश्य पाहावी अशी माफक अपेक्षा तुमच्या आसपास काही का, काम करणाऱ्या घर काम करणाऱ्या किंवा ज्यांच्या हातावर पोट आहेत आणि ज्या घरात बसून किंवा इतर छोट्या मोठ्या ठिकाणी काम करतात त्या प्रत्येक महिलेने या योजनेचा लाभ घ्यावा किती दिवस ही योजना असेल माहीत नाही परंतु शासनाच्या योजना ह्या कायमस्वरूपी असतात अशी अपेक्षा करायला हरकत नाही कायमस्वरूपी तुम्हाला तो लाभ होईल ही ही अपेक्षा ठेवून थी। मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय जाऊ जय शिवराय धन्यवाद